चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव हे रेकॉर्ड प्रमाणात वाढले. म्हणजे बांगलादेशमध्ये प्रचंड प्रमाणात भडकले कांद्याचे बाजारभाव. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की बांगलादेशमध्ये कांद्याच्या बाजारभावाचा आता स्फोट झालाय असं म्हणायला हरकत नाही, कारण मागच्या 4 दिवसात बांगलादेशमध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड प्रमाणात तुफानी तेजी आली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की अखेर असं काय घडलंय अचानक बांगलादेशमध्ये की ज्यामुळे तिथं कांद्याच्या बाजारभावामध्ये रेकॉर्ड तेजी आली आणि कांद्याचा बाजारभाव जो रेकॉर्ड तेजीत गेलाय तर याच्या मागचं कारण काय व याचा परिणाम मग देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती आपल्याला कशा पद्धतीनं होताना दिसू शकतो. जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. आपल्या सर्वांना हीच विनंती आहे की व्हिडिओ पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना सबस्क्राईब केल्यामुळे येणारा व्हिडिओ हा सातत्यानं मिळत राहील आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील. याच्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती करतो की आता जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे त्याच्यासाठी या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे.
की बांगलादेशमध्ये आता कांद्याचा जो बाजारभाव आहे त्याच्यामध्ये रेकॉर्ड तोड तेजी आली. पण असं काय घडले बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे बांगलादेशमध्ये कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड प्रमाणात तेजी आली आणि या तेजी मागचं कारण काय व या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी. मागच्या कित्येक आठवड्यापासून बांगलादेशची परिस्थिती कांद्याबाबतीत जेमतेमच दिसायला लागली. मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी असल्यामुळे बांगलादेशमध्ये मागच्या 4 दिवसात कांद्याचा बाजारभाव हा रेकॉर्ड स्तरावरती पोहोचलाय. किरकोळ बाजारात तर कांदा खरेदी करण्याच्या लेवलचा राहिलाच नाही असं तेथील त्या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता बांगलादेशमध्ये असं घडले की जर 15 ऑगस्टपर्यंत बांगलादेशमध्ये कांद्याची आयात सुरू झाली नाही किंवा 15 ऑगस्टपर्यंत बांगलादेशने जर कांदा खरेदी केला नाही तर अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशमध्ये कांद्याबाबतीत आंदोलनं झाली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. मग या असणाऱ्या कांद्याच्या रेकॉर्डतोड तेजीला किंवा भडकलेल्या बाजारभावाला रोखायचा असेल तर बांगलादेशला कांदा खरेदी करावा लागणार आणि बांगलादेशला कांदा भारताकडून खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि याच्यामुळं जर पुढच्या 2-4 दिवसात जर अनुकूल पावले उचलल्या गेली आणि बांगलादेशने आपल्या देशातून कांदा खरेदी केला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे कुठेतरी आता बांगलादेशमध्ये कांद्याचे भाव जे भडकलेले तर त्याचा परिणाम देशातील कांद्याच्या दरावरती होऊन कांदा बाजारभाव हा आपल्याला लवकरच 2000 पार जाताना दिसू शकतो असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीत मग कांदा विक्री करण्याचा विचार करणारा जो कास्तकार बांधव आहे तर त्याला एकच सल्ला आहे की बाबा 2000च्या वर भाव येऊ दे, त्याच्यानंतर प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री जर आपण केली तर आपला होईल या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो Uday lad व्यक्त मनापासून खूप खूप आभार.